ज्या दिवशी तुमच्या घरी श्राद्ध आहे त्या दिवशी शक्यतो महिलांनी घरामध्ये, पुरुषांनी घरामध्ये वादविवाद करू नका, हे धर्मशास्त्र शिकवतं. त्या घरी भांडण नसावं, त्या दिवशी कलह नसावा, त्या दिवशी बाचाबाची नसावी, त्या दिवशी कोणतंही कार्य विचलितपणाने करू नये. ऐकताय ना? विचलित. त्या दिवशी जास्त बडबड करू नये. पुन्हा ऐका, महिला वर्ग क्षमा मागून बोलतोय, मोकळ्या केसांनी त्या दिवशी राहू नये. ज्या दिवशी तुमच्या घरी श्राद्ध आहे त्या दिवशी केस बांधावे, त्या दिवशी जास्त हसू नये, त्या दिवशी जास्त बोलू नये, कारण पितर नाराज होतात. आणि पितर जर नाराज झाले तर त्यांना तो नैवेद्य प्राप्त होत नाही, तुमच्याकडे पितृदोष तयार होतो. घरामध्ये वादविवाद नसावे. दुसरी महत्वाची गोष्ट मी सांगेन, शक्यतो पितृपक्षामध्ये साध्या भाषेत आपण ज्याला पितरपाठ म्हणतोय, त्या पितरपाठामध्ये जो तुम्ही स्वयंपाक करताय ना तो अगोदरच्या रात्री करू नये. काही महिला रात्री 12 वाजता उठतात, काही 1 वाजता उठतात, काही 2 वाजता उठतात, काही 2:30 वाजता उठतात, काही 3 वाजता उठतात आणि स्वयंपाक करतात. हे पुढे पितृपक्ष आहे म्हणून बोलतोय बरं का, कारण मामाने योग एवढा सुंदर साधलाय ना 5.5 महिन्याचा की मला ही इथे बोलता आलं आणि तुम्हाला गरजेचं आहे. 3:30च्या आत आपला दिवस सुरू होत नाही, आपली तिथी सुरू होत नाही. 12 वाजता आपला दिवस जात नाही आणि 12 वाजता आपला दिवस सुरुवात होत नाही. 3:30च्या पुढे. म्हणून सकाळी 3:30ला उठा, स्नान करा आणि मग स्वयंपाक करा. अगोदर स्वयंपाक करू नका, कारण शिळं होतं शिळं अन्न, आणि शिळं अन्न देणं हा तामस आहार आहे. गीतेमध्ये काय सांगतात भगवान? अर्जुना, यात यामम गतरसम पूती पर्युषितम चेत उच्चिष्टमपि चामेद्यम भोजनम तामसप्रियम. शिळं खाणं, उष्ट खाणं, विटलेलं खाणं, वास येईल असं खाणं, दुर्गंधयुक्त खाणं, हा सगळा तामस आहार आहे. शिळं अन्न खाऊ नये. जैसे खाय अन्न तैसे होय मन. शिळं जर अन्न तुम्ही खात असाल तर तुमची बुद्धी, तुमचं मन तसंच होतं. आणि मग तुम्ही जर मला सांगा, 12च्या आत 3च्या आत जर स्वयंपाक करत असाल पित्रांचा, तर स्वयंपाक कसा असेल? शिळा असेल आणि तो पित्रांना चालत नाही. पुन्हा एक, तुम्ही स्वयंपाक केल्यानंतर नैवेद्य व्हायच्या अगोदर, नैवेद्य द्यायच्या अगोदर, तुमचा सख्खा मुलगा जरी असेल तरी नैवेद्य द्यायच्या अगोदर त्याला डबा देऊ नका. तुम्ही जर त्याला डबा दिलाय तर सगळे पित्र त्याच्या मागे लागतात, ते अन्न उष्ट होतं. पित्र जर त्याच्या मागे लागले तो काय पाणी फिरवून नमस्कार करून तो जेवणार थोडी आहे. तो कसा जेवणार आहे? डबा आणला, खाणार, जाणार निघून. तसं सर्व पित्र त्यांच्या मागे लागतं डब्याच्या, आणि मग इथे दोष घडतो. डबा नैवेद्य झाल्याशिवाय देऊ नये. पुन्हा एक पुरुष वर्गांना सांगतोय, आपण जेव्हा एखाद्या आपल्या वडिलांच्या पित्रांचं निमंत्रण द्यायला जातो, एखादा लंगोटी मित्र असतो आणि लंगोटी मित्र असल्यानंतर त्या मित्राच्या घरी स्वयंपाक तयार असतो आणि तो म्हणतो, बरं झालं दादा तू आला, असं कर माझ्या घरचं अगोदर तू जेवण करून घे आणि राहिलेलं निमंत्रण नंतर दे. असं जीव गेला तरी करू नका. तुमच्या घरी जर पित्र असेल आणि तुम्ही जर दुसऱ्याच्या घरी निमंत्रण, एवढंच काय, तुमच्या घरी जर पित्र असेल तर तुम्हाला दुसऱ्याच्या घरी जेवता येत नाही. तुम्ही जर दुसऱ्याच्या घरी जेवायला गेला तर सगळे पितर त्याच्या घरी जातात आणि 100 पटीने जास्त आशीर्वाद त्याला देतोय. तुमचं काय? तुमचं काय? तुम्हाला काय मिळेल? दोष. मग पितृदोष तयार होईल. एवढंच काय, मुंबईला एक भाऊ असतो, मुंबईला एखादा भाऊ असतो आणि गावात एखादा भाऊ असतो. मुंबईचा भाऊ काय म्हणतो, गावातला करतो ना महाराज, गावातला भाऊ करतो ना श्राद्ध वडिलांचे, नित्य कर्म आहे हे, नैमित्तिक आहे, नैमित्तिक. आणि सोम सूर्य ग्रहणे ओवीच आहे, येऊनी करीती पार्वणे, माता पिता मरणे अंकित जे दिवस. श्राद्ध करावंच लागतं. जो कोणी श्राद्ध करत नाही तशाद पितरोगता, श्राद्ध न करणाऱ्याचे पितर अधोगतीला जातात. दोष तयार होतं, दुःख तयार होतं, दारिद्र्य येतं, लक्ष्मी निघून जाते श्राद्ध न करणाऱ्याचं. मग श्राद्ध करत असताना मुंबईचा जर म्हणत असेल गावाचा करतोय, मला सांगा, आपण पूर्वीची शब्द वापरत होतो, चुली वेगवेगळ्या झाल्या ना, मग वेगवेगळं श्राद्ध करा. आता चुली नाही म्हणायचं, गॅस वेगळे झाले ना, गॅस, मग आता वेगवेगळं श्राद्ध करा. जरी तुम्ही एकत्र कुटुंबात असाल पण तुम्ही मुंबईचा व्यक्ती इथे येऊ शकतोय? नाही येऊ शकत. मग इथे जर येत नसेल तर मुंबईला राहणाऱ्याने मुंबईला श्राद्ध करा, इथे राहणाऱ्याने इथे श्राद्ध करा. दोघांचा बाप जरी एक असेल तरी आशीर्वाद मात्र एक वेगवेगळा मिळणार आहे. भाड्याच्या घरामध्ये श्राद्ध करू नका असं शास्त्र सांगतं. आणि जर श्राद्ध करायचंच असेल तर त्या दिवसाचा मोबदला त्या भाडेकरूला द्यावा, भाडे मालकाला द्यावा लागतं. आणि जर समजा मोबदलाही द्यायचा नसेल तर ज्यांच्या घरात तुम्ही राहताय त्यांना फक्त एवढं विचारा, माझ्या वडिलांचं श्राद्ध आहे, करू का? कारण तुम्ही जर केलं नाही, तसं विचारलं नाही माऊली, तुम्ही जर विचारलं नाही तर ते सर्व जे पुण्य आहे ना ते भाडे मालकाला, घराच्या मालकाला जातात. घर छोट्या छोट्या गोष्टी असतात पहा, सगळं पुण्य कोणाला जातं? घर मालकाला जातं. आणि यांनी केलं ना मग गाढवानी शेत खाल्लं, पापनं पुण्य, अशी स्थिती होती. म्हणून विचारा. आता जाता जाता बोलतो पहा, शक्यतो नैवेद्य फार महत्वाचा आहे.
नैवेद्यामध्ये काय असावं? श्राद्धामध्ये तीळ अतिशय महत्वाचे आहे. अक्षय्य श्राद्ध होतं तिळाने. तीळ भगवंताच्या घामापासून तयार झालेले आहे. तीळ असावे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगेन, जे तुम्ही अन्न जो नैवेद्य करणार आहे तो नैवेद्य करत असताना त्यामध्ये केस निघू नये. केस का बांधायला सांगितलं? पूर्वीच्या काळामध्ये केस हे भिंतीत असायचे, एखाद्या कुंपणामध्ये असायचे. आता आम्हा महाराज लोकांच्या ताटात केस असतात का? भिन्न भिन्न प्रसाधने तुम्ही लावताय, त्यामुळे केस वाढत नाही, केस जातात. जाऊ द्या, माझा तो विषय नाही. मी कधी राजकारण आणि हा विषय कधी मांडत नसतो. मला मुद्दा माझा हा सांगायचा आहे, मोकळ्या केसांनी जर तुम्ही स्वयंपाक केला तर केस खाली येऊ शकतो, पडू शकतो. आणि जर श्राद्ध अन्नामध्ये जर केस निघाला तर हजारो लोकांचा स्वयंपाक वाया जातो. म्हणून किडे पडलेलं अन्न श्राद्धाला नसावं. किडे पडलेले गहू, किडे पडलेली ज्वारी, किडे पडलेली तांदूळ नसावं. का? ते श्राद्धाला चालत नाही. आणि जर समजा एखाद्या वेळेस महाराज केस निघालाच पर्याप्त, तर मग एक उपाय सांगतो, पण कदाचित हा सारखे केस काढायचेच आहे असं नाही. कदाचित जर त्या अन्नामध्ये जर केस निघाला तर आपल्या जवळ असणारं जे सुवर्ण आहे, है ना, ते सुवर्णाचा स्पर्श त्या अन्नाला लावा, म्हणजे दोष निघून जाईल. दोष निघून जाईल. हे सोन्याचं फार मोठं काम आहे. चला मी नैवेद्य सांगतोय आता. नैवेद्य तसं फार मोठं आहे, एवढं सांगणं मला अवघड होईल, तरी पण नैवेद्यामध्ये निषिद्ध अन्न काय आहे सांगतो. केस, किडे हे निषिद्ध आहे. एवढंच नाही, शिळं दुर्गंधयुक्त अन्न निषिद्ध आहे. श्राद्धामध्ये वांगे निषिद्ध आहे. श्राद्धामध्ये मिरे निषिद्ध आहे. श्राद्धामध्ये उडीद डाळ निषिद्ध आहे, उडीद निषिद्ध आहे. श्राद्धामध्ये मसूर निषिद्ध आहे. श्राद्धामध्ये गाजर, हिंग, कांदा, लसूण, पालक, भोपळा, भोपळा सुद्धा श्राद्धाच्या नैवेद्यात नसावा. बाबा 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 महाराज, आम्ही तर भोपळाच करतोय आणि भाजीच भोपळ्याची असती. बरोबर आहे तुमचं, चांगलं आहे, करत चला. पण कोणता भोपळा नसावा? दुधी भोपळा नसावा. हा बरं झालं, नाही तर केलेलं श्राद्ध वाया गेलं असं होईल असं नाही. दुधी भोपळा नसावा, डांगर भोपळा चालतो. डांगर भोपळा चालतो. पितरांना डांगर भोपळा जास्त आवडतो. ऐकताय ना? पितरांना शेवग्याच्या शेंगा नसाव्या. गाजर नको, शेवग्याच्या शेंगा नको, तूर नको, तोंडले नको, करवंदे नको, ह्या गोष्टी चालत नाही. एवढंच काय, पितरांच्या स्वयंपाकात चणे सुद्धा वापरायचे नसतात. चण्याची डाळ वापरायची नसती, चण्याचं पीठ चालेल. भजे कशाचे खायचे?
चण्याचं पीठ चालेल, वडे चालेल, वडे चालेल, पण अख्खे चणे आपण बऱ्याच ठिकाणी चना आणि बटाटा करतोय ना, ही भाजी करतोय ना आपण, असं नका करू. उलट बटाट्यामध्ये मटकी वापरा, मटकी बटाटा करा बरं का मामी, पण चणे वापरायचे नाही. ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. वार्षिक श्राद्धामध्ये जास्त लोकांना भोजन देऊ नये. का? कारण पित्रांकडे दुर्लक्ष होतं. क्षमा मागून बोलू आता, तुम्हाला मी मगाशी सांगितलं थोडं, नैवेद्य कसा असावा एवढंच सांगतो. कारण आणि सोम सूर्यग्रहणे येऊनी करीती पार्वणे माता पिता मरणे अंकित जे दिवस. आई वडील जाण्याच्या दिवशी जे तुम्ही श्राद्ध कर्म करताय ना, त्या श्राद्धाचं असणारं पुण्य सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचं पुण्य तुम्हाला प्राप्त करून देतात, ज्ञानोबाराय म्हणतात. नैवेद्य कसा असावा मला सांगा. आता मी तुमच्या घरी जेवायला आलो किंवा तुम्ही माझ्या घरी जेवायला आला, मग मी तुमच्या घरी जेवायला आल्यानंतर तुम्ही सहज म्हटलं पत्नीला, अगं ऐकतीस का, डॉक्टर काळे महाराज आले, कधी येत नाही, आज आलेले जेवायला वाढ. मग माझी पत्नी पळत पळत आली, तिने एक ताट घेतलं, त्या ताटामध्ये पत्रवडी घेतली, त्या पत्रवडीमध्ये एक चपाती वाढली, त्या चपातीवरच भाजी वाढली, त्याच्यातच भात वाढला, त्याच्यातच खीर वाढली, त्याच्यातच भजे, त्याच्यातच कढी, त्याच्यातच कारल्याची भाजी, त्याच्यातच भेंडीची भाजी, त्याच्यातच देठ, त्याच्यामध्येच सगळं सगळं त्याच्यात वाढलं. आणि हात जोडून म्हटले, काळे महाराज <laughs> आनंदात जेवा. काळे महाराज काय गांजा पिऊन बसलाय का? बरं तुम्ही माझ्या घरी आल्यानंतर तुम्ही तरी असं जेवणार आहात का? मग तुम्ही जर असं जेवणार नाही, मी जर असं जेवणार नाही, तर मग तिकडे तरी अन्याय का करताय? मी सांगितल्याशिवाय उठू नका. <laughs> मला माहित आहे हे असं सांगितलं की महिलांची मग धावपळ सुरू होतं, कारण पूर्ण आहे का हे केवळ तुमचं सांगत नाही मी, हे आता येणाऱ्या श्राद्ध पक्षाचं सांगतोय. कावड्याला नैवेद्य असा चालेल सर्व एकत्र, नदीला नैवेद्य असा चालेल, गाईला नैवेद्य असा चालेल, सर्व कोणालाही. एखाद्या वेळेस काही काही लोकांचं म्हणणं असं आहे की पित्रांचं श्राद्धाचं अन्न देवाला चालत नाही असं म्हणणं आहे. पण गरुड पुराण असं सांगतंय की देवाला अन्न दिल्याशिवाय पित्र स्वीकारित नाही. म्हणून पित्रांचा नैवेद्य असो वा श्राद्धाचं नैवेद्य असो, अन्न असो, पहिले देवाला अर्पण करावं लागतं, देवाला अर्पण. मग आता नैवेद्यात काय काय असावं पहा. सर्वात पहिले ज्या ठिकाणी आपल्याला पत्रवडी टाकायची आहे पित्रांना, फोटो असो वा नसो, फोटो असेल तर अतिउत्तम, मग टिपॉय असो, टिपॉय नसेल तर कॅरेट चालेल.
नसेल तर भूमीवर अगोदर शेणा मातीने जागा सारवायची. महाराज, पूर्वीचा काळ गेलाय, लादी आहे आमच्या घरी, पार्टेक्स आहे, त्याच्यात जर चेहरा पाहिला लादीवर तर चेहरा दिसतोय. शेणा मातीने नका सारू, पुसून तर घ्या, पुसून घ्या. आणि पुसल्यानंतर केळीच्या पानामध्ये कधीही पितरांना जेवण देऊ नका. केळीचं पान देवाला चालतं, केळीचं पान संतांना चालतं, केळीचं पान सत्यनारायणाला पण चालतंय. केळीचं पान आमच्यासारख्या पोपट महाराज असेल, आम्ही असेल महाराज लोकांना चालतंय, पण पितरांना केळीचं पान चालत नाही. पितरांना अतिशय कुर्मस पुराणामध्ये असं चिन्ह नाही पहा, कदली पत्रम नैवम ग्राह्यम येतोही. केळीचं पान पितरांना जर दिलं तर त्यांना आसुरी योनी प्राप्त होते. म्हणून कूर्म पुराण सांगतं केळीचं पान. मग कोणतं पान? मोहाचं पान चालेल, पळसाचं पान चालेल. तसं सरळ सरळ आपल्या घरची एखादी पत्रवडी घ्यायची, नसेल पत्रवडी ताट घ्यायचं, ताट स्वच्छ पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर फक्त शिंकायचं नाही. नैवेद्याच्या जवळ किंवा स्वयंपाकाच्या जवळ जर आक्षिंग असं जर कोणी केलं तर आक्षीच गेलं. काय गेलं? अन्न वाया गेलं. शिंकायचं नाही, उलटी करायची नाही. पित्रांचं अन्न तयार करत असताना जो कोणी उलटी, छोट्या छोट्या गोष्टी आहे पण या गोष्टी माहित नाही आपल्याला. पित्रांचं अन्न तयार करत असताना जर तुम्ही उलटी करत असाल तर ते अन्न सुद्धा वाया जातं. या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. ऐका, जागा पुसून घ्या, एक ताट घ्या, स्वच्छ करा. त्या ताटामध्ये थोड्या थोड्या वस्तू वाढा, 2 चपात्या वाढा. जसं आपण एखाद्या व्यक्तीला जेवायला वाढतो ना तसं वाढा. 2 चपात्या का सांगितलं? कारण माझं 2 चपात्यात भागतं, म्हणून मला असं वाटतं पित्रांना तेवढं लागत असावं. शिवाय 2-3 भजे द्या, 2-3 वडे, एकच भजा घेतोय तेवढाच 10-12 नैवेद्य असं थोडा थोडा थोडा, आणि त्याच्यात पोरग वरट आई भज अर्ध त्याला, असं करू नका. 2-3 भजे, 2-3 वडे, 2-4 भेंडीच्या फोडी असो, एखादं डेट, एक अख्खा पापड असू द्या, तोडून द्या पण अख्खा द्या. खीर वेगळ्या डिशमध्ये द्या, कढी वेगळ्या डिशमध्ये द्या, डाळ वेगळ्या डिशमध्ये द्या, पातळ भाजी केली असेल वेगळ्या डिशमध्ये द्या, कारण त्यांनी खूप आपल्यासाठी केलेलं आहे. आणि तुम्ही जेवढं दिलंय ना, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचं पुण्य देणार आहे ना ते. देवापेक्षा 100 पटीने पुण्य पितरांचं जास्त असतं. आणि त्यांना जर नैवेद्य दिला नाही तर देवापेक्षा 100 पटीने रुष्ट पितर लवकर होतात. म्हणून सगळं वाढलंय ना, भात एवढा द्या, त्यानंतर सर्व वाढलं पा, अमृत वाढा. अमृत म्हणजे काय? तूप. पृथ्वी तळावरील अमृत मध्ये म्हणजे शुद्ध गाईचं तूप. हा शब्द लक्षात ठेवा, मी जर्सीचा हा शब्द वापरला नाही. पित्रांना म्हशीचं तूप चालत नाही, पित्रांना शेळीचं दूध चालत नाही, पित्रांना मेंढीचं दूध किंवा तूप चालत नाही, उंटाचं, कुठल्या गाईचं शिवाय गावरान गाईचं तूप सोडून पित्रांना कोणतंही, आणि तूप काही सोपं कार्य करत नाही. तुम्हाला माहित आहे का, एखादा माणूस मेल्यानंतर, बरं का विलास मामा, एखादा माणूस मेला ना की त्याच्या तोंडामध्ये सोनं टाकावं लागतं. आपण टाकतोय ना, पण किती टाकावं लागतं माहित आहे तुम्हाला? अख्खं तोंड सोन्याने भरावं लागतं. थोडं काय थोडं, अख्खं तोंड. पण सोनं तोंडातच नाही, त्याचे कान जे आहे ना ते अख्ख्या सोन्याने भरावं लागतं. त्याच्या नाकपुड्या आहे ना अख्ख्या सोन्याने भरावं लागतं. त्याच्या डोळे आहेत ना अख्ख्या सोन्याने भरावं लागतं. अख्खं तोंडात जर सोनं ठेवायचं ठरलं आता इथपर्यंत किती तोडे बसेल? काय तोडा सोनं आहे? शक्य आहे? नाही ना. आम्ही फार सुपीक डोकं लावतो. तोंडात सोनं टाकायचंय, काढली नथ, नथीचा पुढचा शेंडा, ते तारच असते सोन्याची, कुठेतरी ते हाताने पण तुटतं, असं तुटलं टाकला विळ्यात, आम्ही सोनं टाकलं आहे की नाही? हे फक्त समाधान आहे तुम्हाला. नाही ना सोनं, सोन्याचं काम शुद्ध गाईचं तूप करतं. शुद्ध गाईचं तूप त्या व्यक्तीच्या तोंडामध्ये एक थेंब टाका, डोळ्यामध्ये एक थेंब टाका, दोन्ही कानामध्ये एक एक थेंब टाका, नाकपुडीमध्ये एक एक थेंब टाका. सोनं टाकल्याचं श्रेय पितर तुम्हाला प्राप्त करून देत. तुपाचं एवढं महत्वाचं आहे. सगळ्या वस्तू वाढल्या, एक ग्लास किंवा तांब्या बाजूला भरून ठेवा, पण त्याच्यात बोट बुडू नका. बोट बुडलेलं हे यांना चालत नाही, पितरांना चालत नाही. फिरवण्यासाठी थोडं वेगळं असू द्या. हे पितृपक्षाचं सांगतो पुढे येणाऱ्या. त्यानंतर सगळं वाढलं ना, एक राहिलं पहा. काय राहिलं? एक वस्तू राहिली मामी. कोणती वस्तू राहिली? आलं. ग बया, हे तर विसरलंच होत आहे ना. आलं का वाढायचं? सर्व आलं, बाकीचं कुठे गेलं? कुठं मला सांगा, बाकीचं गेलं कुठे? आलं का टाकायचं असतं माहित आहे? निर्णय सिंधू नावाच्या ग्रंथामध्ये त्याचं फळ सांगितलं. एखादी वस्तू जर राहिली किंवा काही चुकी जर झाली तर ते चुकी झालेली क्षम्य करण्याचं काम आलं करतं. आलं करतं. म्हणजे जसं त्या पितरांच्या नैवेद्याला पाय लागू नये, पण कदाचित लागलाच तर दोष घडतो. मग ते दोष जर घडला असेल तर ते आलं तो दोष घालवतो. जसं पितरांना परिक्रमा, प्रेत जाळत असताना त्यांना परिक्रमा उलटी घालावं लागतं, आपण सुलटी घालतो, हा दोष आहे. मग हा दोष घालवण्याचं काम आलं करतं. काही काही वस्तू जे पितरांमध्ये लागत नाही अनवधानाने चुकीने त्या घेतल्या जातात, ते घालवण्याचं काम आलं करतं. चला, मला खूप बोलता येईल पुढे, माझा अवधी संपला, 5 मिनिट जास्त झाले, 2 मिनिटात सांगतो आणि थांबतो. 2 मिनिटात, अतिशय महत्वाचं आहे. म्हणून आता तो नैवेद्य वाढला, आजचं नाही बोलत, आता याच्या पुढचं बोलतो. आता तुम्ही नैवेद्य वाढायचा, योगेश दादा आणि दीपक दादांना सांगायचं ह्याच बोटाने गंध लावा. हे मी नेहमी सांगतोय प्रवचनामध्ये. याच्यामध्ये पितृतीर्थ आहे, याच्यामध्ये कार्यतीर्थ आहे, याच्यामध्ये सर्व तीर्थ आहे. आणि अंगठ्यानीच पाणी फिरवा. अंगठ्यानी पाणी फिरवल्याशिवाय पितर तुमचा नैवेद्य स्वीकारणार नाही. अंगठ्यानी पाणी. आणि मग दर्शन घ्या. पितर एवढे क्षमाशील आहेत, एवढे क्षमाशील आहे की जरी तुमच्याकडनं चुकी झाली असेल आणि तुम्ही जर म्हटलं ना माझ्याकडनं चुकी झाली क्षमा करा, लगेच क्षमा करून देतात. अहो 100 पटीने जास्त. एवढे क्षमाशील आहे, एवढे दयार्द आहे. म्हणून पण करत असताना थोडं भावयुक्त श्रद्धा, श्राद्ध म्हणजे काय हो? श्रद्धायुक्त अंतःकरणाने दिलं जाणारं अन्न, त्याचं नाव आहे श्राद्ध. मग आता पिंड किती असावे? 5.5 महिन्याला पिंड, 5.5 महिन्याला पिंडाची गरजच नाही, फक्त नैवेद्याची गरज आहे. एकादशीला सुद्धा मी नैवेद्य द्यायला सांगितलं, पण देत असताना लोक जेवायला घालायचे, पण त्या दिवशी अन्न निषिद्ध आहे लोकांना. मग काय करायचं? जो तुम्ही शिधा देताय ब्राह्मणाला तो महत्वाचा असतो. आणि जे काही अन्न पितरांचं केलं, नैवेद्य झाल्यानंतर फक्त ते अन्न पुढे घेऊन असं केलं तरी लोकांना पोचतं होतं. किती सोपं आहे, फक्त हुंगलं तरी लोकांना प्राप्त होतं. चला, मग तो आता नैवेद्य इथला संपला, हा विधी फक्त तरीही आल्याचा तुकडा आणि तुळशीचं पान त्या अन्नामध्ये असावं. ठीक आहे, फक्त अशा पद्धतीने वाढा. आता पुढचं सांगतो, येणारा पितृपक्ष आहे ना, मग पितृपक्षामध्ये असा नैवेद्य वाढल्यानंतर आपण काही लोक जेवायला बोलवतो आणि त्यांचा घास काढतो. पण शास्त्र असं आहे सरपंच साहेब, शास्त्र म्हणतं जर समजा त्याच्या जर एखादा पिलेला जर व्यक्ती असेल तर त्याचा नैवेद्य, त्याचा घास चालत नाही. तुम्ही काय विचारून बोलवणार आहेत का? आणि त्यांनी जर घास काढला, ए थांब नको काढू, अपमान होईल ना त्याचा, तो म्हणून गेलं तुझं अन्न तिकडे, हट चाललो. परत अतिथी विन्मुख जातो, अतिथी विन्मुख गेला की आपली सुकृताची संपत्ती घेऊन जातो, विन्मुख जाता अतिथी नाही सुकृताची संपत्ती. त्यापेक्षा जो नैवेद्य वाढलाय, पाणी फिरवल्यानंतर पुरुषांना सांगतो त्यातलाच एक एक थोडा थोडा तुकडा, मग चपातीचा तुकडा, भाजी पुरी असेल, जलेबी असेल, आळूची वडी असेल, भेंडीची, सगळं थोडं थोडं घ्यायचं. कढी घ्यायची, खीर घ्यायची, डाळ घ्यायची, जेवढे काही व्यंजन केले थोडा भात जास्त घ्यायचा, 4 घास होईल एवढंच घ्यायचं. त्याच्यात सगळं व्यंजन, पुन्हा त्याच्यात तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर सगळं एकत्र करायचं. एकत्र केल्यानंतर एक घास जो तुम्ही अग्नी ठेवलेला असतो तुळशीजवळ त्याला अग्नीला द्यायचं. पण त्याच्या अगोदर थोडा विस्तव, नैवेद्य पाणी फिरवायच्या अगोदर विस्तव आणावा, त्याच्यावर थोडं तूप टाकावं आणि त्याला पाणी फिरवावं. आणि ते झाल्यानंतर मग घास काढावा आणि घास काढल्यानंतर एक घास आगारीला म्हणजे अग्नीला द्यावा आणि राहिलेले 3 घास काव काव ये म्हणून घरावर फेकावा. घरावर घास फेकल्यानंतर तुमची जी पत्नी आहे तिच्या हाताने पुन्हा ओंजळीत पाणी घ्यावं आणि 3 ओंजळ्या पाणी परत घरावर फेकावं. आणि त्यानंतर जो तुम्ही हात तुमचा खरकटा झाला, उष्टा झालाय, तो उष्टा हात घेऊन पुन्हा घरात जाऊ नये, तो तिथेच धुवावं. जी डिश, ज्या डिशमध्ये तुम्ही तिकडनं नैवेद्य घेऊन आला आणि तो वर फेकला, ती तशीच्या तशी डिश आतमध्ये नेऊ नये, ती पण पहिले बाहेरच धुवावी आणि मग आतमध्ये न्यावी. आणि मग ज्यांना कोणाला जेवायला बोलवायचं असेल त्यांना बोलवावं. जास्त लोकांना जेवायला का बोलवायचं नाही सांगितलं, त्याचं कारण पित्राकडे दुर्लक्ष होतं म्हणून. मग पित्रांकडे जर तुम्ही मी सांगितलं त्या पद्धतीने जर लक्ष दिलं ना, तुम्ही हजारो नाही 2000 लोक जेवायला घाला तरी चालेल, त्याचं पुण्य तुम्हाला फार मिळेल. कारण आणि सोम सूर्य ग्रहणे येऊनी करीती पार्वणे, माता पिता मरणे अंकित जे दिवस, अर्थात काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विधु सर्व कर्मफलत्यागम प्याहुस्त्यागम विचक्षणाः. ह्या श्लोकावरील 18व्या अध्यायातील 210 क्रमांकाची अशी ही ओवी. तुम्ही जर आपले आई वडील गेल्यानंतर जर श्राद्ध कर्म केलं त्या दिवशी, तर तुम्हाला सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचं पुण्य प्राप्त होतं, असा ह्या ओवीचा अर्थ आहे. थोडक्यात नैमित्तिक कर्म कसं असतं याचं एक उदाहरण, बाकीचे आणखीन उदाहरण आहे. एक.